हे बघा, हे असे आपले मस्त वांग्याचे काप झाले. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. एक मोठं वांग आहे बघा. आज वांग्याचे काप करायचा विचार करते. त्या दिवशीच भरीत केलं होतं, आता काय करायचं म्हटलं, चला तर आज मस्त असे वांग्याचे काप करणार आहे मी. वांगं धुवून घेतले, चिरून घेते. हल्ली आता मस्त मोठी मोठी वांगी येतात बाजारात, चांगली पातळ कापून घेते अशी. एका वांग्याचे भरपूर होतील म्हटलं, म्हणून करायला घेतले. हे बघा, मस्त असे काप करून घेतले. आता उरलेले पण कापून घेते. काप करून घेतले. आता हे थोडंसं पाणी घेते आणि यात मी मीठ घालणार आहे. मिठाच्या पाण्यात थोडा वेळ ते भिजवून ठेवते. हे बघा, मीठ घालते. मिठाच्या पाण्यामध्ये वांग्याचे काप घालून ठेवते मसाले वगैरे काढेपर्यंत, म्हणजे कसं जरा मीठ लागतं चांगलं त्याला. मिठाच्या पाण्यात घालून ठेवले. मी मसाले घेते तोपर्यंत काढून. मसाले घेतलेत बघा. हे थोडंसं लाल तिखट आहे, हा कांदा लसूण मसाला आहे माझा, हे काश्मीरी लाल तिखट, हा थोडासा गरम मसाला आणि थोडी हळद, मीठ थोडंसं घालायचं. आपण मिठाच्या पाण्यात वांग्याचे काप भिजत घातले म्हणून मग हे बघा थोडंसं कमीच मीठ घेतलं आहे मी. थोडासा चाट मसाला घालते, चाट मसाला घालते थोडासा. चाट मसाला घालून घेतला.
पिठं घेते. हे तांदूळाचं पीठ आहे, साधारण आपले पोहे खायचे 2 चमचे आणि बारीक रवा तितकाच घेतला. आता हे काप जरा पाण्यातनं काढून घेते. हे वांग्याचे काप पाण्यातनं काढून घेते. एकीकडं तवा ठेवते तापायला. रवा आणि तांदूळाचं पीठ मिक्स करून घेतलं. हा मसाला असा थोडा थोडा ह्याच्यावर भुरभुरते असे सगळे काप ह्या मसाल्याने माखवून घेते असे. असे सगळे काप करून घेते ह्या मसाल्यामध्ये सगळे माखून. तोपर्यंत तवा तापतोय. आता हे सगळे काप ह्या रवा आणि जे तांदूळाचं पीठ घेतले ना मी त्यात असे हे बघा असे खालीवर करून घेते. असे करून घेते. सगळे हे काप असे मी ह्या पीठ आणि रव्यामध्ये लावून घेतले असे. हे बघ. तळायला घेते आता. हे बघ.
तेल घालून घेते. हा माझा डोशाचा तवा आहे, जुना झाला आहे, त्यातच मी आता हे काप करून घेणार आहे. एक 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 असे तळून घेते. कधीतरी असे मस्त काप छान लागतात तोंडी लावायला केले की. असे मस्त दोन्ही बाजू अशा छान परतून घ्यायच्या. दोन्ही बाजू चांगल्या परतून घेते. झाले बघा दोन्ही बाजू चांगल्या भाजून. दुसरे टाकून घेते आता. काही लहान मोठे करून घेते सगळे.
हे बघ, करून झाले सगळे. हे बघ, असे आपले मस्त वांग्याचे काप झाले बघा. हे बघ, झाले आपले असे मस्त वांग्याचे काप. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येते. मस्त असे तोंडी लावायला वांग्याचे काप आपण करू शकतो.